पनवेल आरटीओ तर्फे 24 एप्रिल 2025 रोजी पनवेल बस डेपोसमोर रिक्षा क्रमांक MH 46 BD 0536 Panvel RTOने पकडली. त्या रिक्षावरती RTOतर्फे वेगवेगळ्या प्रकारे 20,000 रुपये दंड आकारला गेला. रिक्षा चालक गरीब असल्याकारणाने त्या दिवशी 20,000 रुपये दंड भरू शकला नाही. आज दिनांक 29 मे रोजी पनवेल RTOमध्ये जाऊन रिक्षा चालकाने 20,000 रुपये दंड भरला. नंतर रिक्षा आपल्या ताब्यात मागितली असता पनवेल RTOने त्यांना आपली रिक्षा पनवेल बस डेपो आगारात पार्क केली आहे. आपण आपली रिक्षा पनवेल आगार डेपोतून ताब्यात घेऊ शकता. जेव्हा रिक्षा चालक आपली रिक्षा ताब्यात घेण्यासाठी पनवेल डेपो येथे आले असता पनवेल आगार व्यवस्थापकाने त्यांना 51 दिवसाचा 3009 रुपये दंड वसूल केला. रिक्षा चालकाकडनं तो दंड भरण्यात आला. जेव्हा रिक्षा चालकाने आपली रिक्षा ताब्यात मागितली असता रिक्षातील battery, driver seat, passenger seat आणि गाडीतील पाठीमागची पॅसेंजर लाईट चोरीला गेल्याचे लक्षात आले. रिक्षा चालकाने आगार व्यवस्थापकाला आणि सुरक्षाकर्मी यांना जाब विचारला असता आगार व्यवस्थापक आणि सुरक्षाकर्मी यांनी हात वर केले, आम्हाला माहिती नाही असे उत्तर दिले. पनवेल आगारामधून रिक्षाची सामानची चोरी झाली असता त्या चोरीची भरपाई पनवेल RTOतर्फे किंवा पनवेल बस आगार व्यवस्थापकातर्फे किंवा आगारातील सुरक्षाकर्मी यांच्याकडून कोण भरून देणार, असा प्रश्न रिक्षा चालकाने सरकारला केला आहे. या चोरीची तक्रार पनवेल.